अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी किंवा समोरील व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, तुम्हाला फक्त या दोन वस्तू तुमच्यासोबत ठेवायच्या आहेत किंवा या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत. या दोन वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला सुरुवात केली तर तुमच्याकडे समोरील प्रत्येक व्यक्ती मोहित होईल, समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे वश होईल. या दोनही वस्तूंमध्ये अट्रॅक्शन पॉवर इतकी जास्त आहे की फक्त 3 दिवसांत तुम्हाला याचा अनुभव येईल. ज्या लोकांनी विश्वासघात केला होता तीच लोकं तुमच्या मागे मागे करतील. जी लोकं तुमच्या आयुष्यातून दुरावली होती, तुमची हक्काची लोकं होती, तुमची जवळची लोकं होती, तुमचा पती असेल, तुमची पत्नी असेल, तुमचा भाऊ बहीण जे काही असेल, जे लोकं तुमच्यापासून दुरावली होती, लांब गेली होती, काही कारणास्तव बोलत नव्हती, ह्या दोन वस्तू जर तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली ना, तीच लोकं बोलण्यासाठी तळमळतील, तीच लोकं तुम्हाला भेटण्यासाठी तडफडतील. बघा, या दोन वस्तूमध्ये अट्रॅक्शन पॉवर ही भयंकर आहे आणि जशा ह्या वस्तू तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात कराल तसं तुमच्याकडे एक मोहिनी निर्माण व्हायला सुरुवात होईल. आता फक्त ऐकत बसू नका, तर ज्यांना या उपायाची खरंच गरज आहे की ताई माझा भाऊ माझ्याशी बोलत नाहीये, माझी बहीण माझ्याशी बोलत नाहीये, माझे पती माझ्याशी नीट वागत नाहीयेत, माझी सासू माझ्याशी नीट वागत नाहीये किंवा माझा प्रियकर माझ्यापासून दूर गेलेला आहे, म्हणजे अशा कुठल्याही समस्या असतील, अडचणी असतील, त्या प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि आवर्जून आजच्या आज या उपायाला सुरुवात करा. अजिबात वेळ घालवू नका, दिवस घालवू नका, कुठल्याही दिवसापासून हा उपाय करू शकता. आठवड्यातील कुठलाही एक दिवस घ्या आणि त्या दिवसापासून ह्या दोन वस्तू जवळ ठेवा. फक्त लक्षात ठेवा, उपाय करत असताना, सेवा करत असताना पॉझिटिव्ह माइंड असणं, पूर्ण विश्वास असणं आणि श्रद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय असे असतात की त्यामध्ये तुम्ही जितके पॉझिटिव्ह राहाल, जितके श्रद्धाळू राहाल, तितक्या लवकर तुम्हाला त्याचा लाभ होतो. आता हा उपाय तुम्ही रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार यापैकी कुठल्याही वारी म्हणजे आठवड्यातील कुठल्याही वारी करू शकता. यासाठी लागणाऱ्या ज्या दोन गोष्टी आहेत अत्यंत महत्त्वाच्या, त्यातील पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे पांढऱ्या रुईचं मूळ.
सफेद रुई, एक जांभळी रुई असते आणि एक पांढरी रुई असते. यातील सफेद रुई जी आहे ही वशी करण्यासाठी, मोहिनी निर्माण करण्यासाठी आणि आपल्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी ही पांढरी रुई अत्यंत महत्त्वाची आणि प्रभावी मानली जाते. याच पांढऱ्या रुईचं एक छोटं, आता मोठं झाड असतं, नर्सरीत गेलात तर छोटं रोप मोठं सगळं भेटेल, तिथून घ्या. खेड्याकडच्या लोकांनी थोडंसं शेताबांधावरती फिरा, तिथे हमखास भरपूर असतात. आमच्या तर आजूबाजूला म्हणजे भरपूरच पांढऱ्या रुईची झाडं आहेत. तर हीच पांढरी रुई तुम्हाला घ्यायची आहे. याचं थोडंसं मूळ खोदा, त्याचा एक छोटासा तुकडा बाहेर काढा, एक छोटासा, या पांढऱ्या रुईचा एक छोटासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला 21 अख्ख्या बडीसोपचे दाणे, 21 बडीसोप आणि पांढरी रुई, दोन गोष्टी. हा उपाय दिवसभरात कधीही करा, सकाळ दुपार संध्याकाळ रात्री कधीही. जेव्हा तुम्ही हा उपाय करणार असाल फक्त लक्षात ठेवा, देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यानंतर एक आसन टाकून बसायचं आहे. पांढऱ्या रुईचं मूळ घरी आणल्यानंतर सगळ्यात पहिले ते स्वच्छ गंगाजलाने किंवा शुद्ध पाण्याने धुवायचं आहे. यानंतर एक लाल रंगाचं किंवा सफेद रंगाचं कापड घ्यायचं आणि हे कापड देवघराच्या समोर, देवघरात जिथे कुठे जागा असेल तिथे हे कापड ठेवून द्यायचं. त्याच्यावरती तुम्हाला ह्या पांढऱ्या रुईच्या मुळाचा तुकडा ठेवायचा आहे आणि त्या पांढऱ्या रुईच्या मुळाच्या शेजारी तुम्हाला 7 काळी मिरी ठेवायची. 7 काळी मिरी. काळी मिरी ही शत्रूपासून मुक्तता मिळवण्यासाठी, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी, आपल्याला जर कुठलाही शत्रू खूप त्रास देत असेल, शेजारचा व्यक्ती त्रास देत असेल, आयुष्यात काही बाधा झालेली असेल, काही तंत्रमंत्रांचा जर आपल्यावरती काही असर झालेला असेल, तर ह्या सगळ्या वाईट शक्तींचा अंत करण्यासाठी काळी मिरी ही विशेष महत्त्वाची मानली जाते. म्हणून तुम्हाला 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि बरोबर त्या पांढऱ्या रुईच्या मुळाच्या बाजूला तुम्हाला ह्या 7 काळ्या मिऱ्या ठेवायच्या आहेत. दोन गोष्टी ठेवल्या की त्याच्यानंतर 21 बडीसोपचे दाणे घ्यायचे. अख्खी असणारी, कच्ची असणारी, भाजलेली गोड अशी बडीसोप नाही, अख्खी असणारी लांब व्यवस्थित बडीसोप घ्यायची. 21 दाणे एका वाटीत घ्यायचे. 3 बोटांमध्ये हा बडीसोपचा एक दाणा घ्यायचा. ज्या व्यक्तीला वश करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं, जो मंत्र सांगतेय तो मंत्र म्हणायचा. मंत्र आहे ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम, ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम वशम वशम स्वाहा. ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम वशम वशम स्वाहा. ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम वशम वशम स्वाहा. एक वेळा मंत्र म्हणायचा, बडीसोपचा दाणा त्या मुळावरती अर्पण करायचा. दुसरा बडीसोपचा दाणा घ्यायचा, ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम ह्रीम वशम वशम स्वाहा. पुन्हा दुसरा बडीसोपचा दाणा त्या मुळावरती अर्पण करायचा. सगळ्यात पहिले त्या व्यक्तीचं नाव जी इच्छा असेल, आता समजा मी हा उपाय करते पतीसाठी, माझा नवरा पती, सॉरी माझे पती सागर यांच्यासाठी मी हा उपाय करत आहे. त्यांनी माझ्याशी नीट वागावं, आमचा बॉन्ड चांगला व्हावा, माझं ऐकून घ्यावं, घरात नीट वागावं, मला प्रेम द्यावं, यासाठी मी हा उपाय करत आहे. आमच्यातली भांडणं संपण्यासाठी मी हा उपाय करत आहे. आमच्यात एकोप येण्यासाठी मी हा उपाय करत आहे. तर मी फक्त माझी जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने म्हणणार आहे की आजपासून माझे पती माझ्याशी नीट वागणार आहेत, आजपासून माझे पती माझ्याशी प्रेमाने वागणार आहेत, आजपासून माझे पती माझं सगळं ऐकणार आहेत आणि माझे पती माझ्यावर खूप प्रेम करत आहेत, असं मी म्हणणार. त्याच्यानंतर ओम ह्रीम श्रीम ह्रीम श्रीम वशम वशम स्वाहा हा मंत्र म्हणायचा आणि बडीसोपचा दाणा त्या मुळावरती अर्पण करायचा. दुसरा बडीसोपचा दाणा घ्यायचा, सेम याच पद्धतीने अभिमंत्रित करून अर्पण करायचा. असे 21 दाणे मोजून आपण बडीसोपचे घेतलेले 21ही दाणे हाच मंत्र म्हणून पॉझिटिव्हिटीने इच्छा व्यक्त करून तुम्हाला 21ही दाणे त्या पांढऱ्या रुईच्या मुळावरती अर्पण करायचे आहेत. इतकं करून झालं की त्याच्यानंतर 3 उदबत्त्या घ्यायच्या, 3 मोजून 3 अगरबत्त्या घ्यायच्या, प्रज्वलित करायच्या आणि 3ही अगरबत्त्या त्या मुळाला आणि त्या बडीसोपच्या दाण्यांना म्हणजे त्यांना अशा ओवाळून घ्यायच्या. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ते जे कापड आहे, समजा आता हे कापड आहे, ठीक आहे, तर हे कापड आहे याच्यावरती मी सगळं ठेवलेलं आहे, ते तिथून उचलायचं, देवघरातून उचलायचं, त्याला चांगल्या 2 ते 3 गाठी मारायच्या आणि ही जी छोटी पोटली तयार होईल ही उचलून आपल्यासोबत ठेवायची. जेव्हा बाहेर पडाल त्या व्यक्तीशी बोलाल तर ही पोटली सोबतच ठेवून द्यायची. रात्री झोपण्यापूर्वी ही पोटली आपल्या उशीखाली ठेवून द्यायची. सकाळी उठल्यानंतर ही पोटली जर तुम्ही घराच्या बाहेर पडणार असाल आपल्यासोबत ठेवा, घरात असाल तर तुम्ही देवघरात ठेवली तरीही चालेल. समजा हा उपाय तुम्ही पतीसाठी करताय, हा उपाय जर पती पत्नीसाठी करताय तर पतींनी ही पोटली खिशात ठेवली तरी चालेल आणि पत्नीनी ही पोटली आपल्या पर्समध्ये ठेवली तरीही चालेल आणि पतीनी ही पोटली आपल्या खिशात ठेवली तरीही चालेल. दिवसभर सोबत ठेवण्याचा प्रयत्न करा आणि रात्री झोपताना ही पोटली आपल्या उशाखाली ठेवण्याचा प्रयत्न करा. जर पुरुष हा उपाय, मुलं किंवा पुरुष जर हा उपाय करत असतील तर ते 43 दिवस करायचा आहे आणि जर महिला हा उपाय करणार असेल तर तुम्हाला 41 दिवस करायचा आहे. कंप्लीट 41 दिवस. मासिक धर्म, सुतक काळ कुठलेही नियम नाही, काहीही नाही. फक्त ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवशी मासिक धर्म सुतक काळ नसावा. व्यवस्थित तुम्ही शुद्ध असाल तर त्या दिवसापासून हा उपाय करा. 41 दिवस कंटिन्यू पोटली सोबत ठेवा, रात्री झोपताना उशीखाली ठेवा आणि पुरुष करत असेल तर 43 दिवस सोबत ठेवा. जो 41वा किंवा 43वा दिवस तुमचा असेल तर त्या दिवशी ही पोटली तिथून आपल्या जवळ असलेली पोटली जी आहे ती उचला, काढा आणि आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल, कुठलंही चालेल, वडाचं, औदुंबराचं चालेल, आंब्याचं चालेल किंवा पिंपळाचं असेल किंवा मग अगदी पांढऱ्या रुईचंच झाड असेल तरीही चालेल, त्याच्या खाली ही पोटली जी आहे ते ठेवून द्या. म्हणजे ही बडीसोप त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घातलेली काळी मिरी आणि पांढऱ्या रुईचं मूळ, या तीनही गोष्टी त्या झाडाखाली टाकून द्या आणि घरी निघून या. 41 ते 43 दिवसांच्या आत तुमच्या आयुष्यात तुम्हाला जे जे लोक नावं ठेवत होती, ज्या ज्या लोकांनी त्रास दिला होता, ज्या ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला होता, ती लोकं अवश्य तुमच्या पायाशी येतील. ती लोकं तुमच्याशी बोलण्यासाठी तुमच्या मागे मागे करतील. हा उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी सर्वोत्तम, सर्वात प्रभावी उपाय आहे. आत्ता मगाशीच मी तुम्हाला सांगितलं की पांढरी रुई जी आहे ही मोहिनी निर्माण करण्यासाठी विशेष महत्त्वाची असते. तर बडीसोप जी आहे ही बडीसोप नवग्रह स्थिर करण्यासाठी, नवग्रह उच्चांकावर आणण्यासाठी आणि आपल्याकडे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी बडीसोप ही विशेष महत्त्वाची असते. पांढरी रुई ज्यामध्ये दैवी शक्तीचा वास असो, पांढरी रुई ही लक्ष्मीचं प्रतिनिधित्व करते, तर बडीसोप जी आहे ती भगवान श्री विष्णूंचं प्रतिनिधित्व करते. या दोनही गोष्टी जेव्हा सोबत ठेवाल तेव्हा नक्कीच तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतील, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल, समोरील व्यक्ती मोहित होईल. त्याचबरोबर काळी मिरी ही शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी, बाधा नष्ट करण्यासाठी विशेष महत्त्वाची असते. जशा काळ्या मिऱ्या तुम्ही याच्यामध्ये घालाल तसं शत्रुपीडेतूनही मुक्तता होईल. तुमच्या चांगल्या चुंगल्या गोष्टींमध्ये, म्हणजे माझं आणि पतीचं चांगलं पटते पण शेजारची एखादी बाई जी सतत नजर लावते, माझं आणि माझ्या सासूचं चांगलं पटते पण शेजारचा एखादा व्यक्ती आहे जो आम्हाला नजर लावतोय, त्याच्यामुळे वाद होतात, त्रास होतो, असं काही असेल तर जेव्हा तुम्ही या काळ्या मिऱ्या अभिमंत्रित करून घालाल आणि ही पोटली सोबत ठेवाल तेव्हा ती शत्रुपीडा, बाधा, नजर ते देखील नष्ट होईल. म्हणून ह्या तीन गोष्टी सोबत ठेवायला सांगितलेल्या आहेत. एक बडीसोप, पांढऱ्या रुईचं मूळ आणि काळी मिरी. तीनही गोष्टी जशा सोबत ठेवायला सुरुवात कराल तसं तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कार घडायला सुरुवात होईल. समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे पण विशेष महत्त्वाचा आहे. आवर्जून करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.